कसे आहात? मस्तच असाल. तर त्या दिवशी मी तुम्हाला आयकियामधून काय शॉपिंग केलेली ते दाखवलं मी आणि होम सेंटरमधून थोडंफार काय घेतलं होतं ते दाखवलं मी. पण एक वस्तू आहे ती मी तुम्हाला दाखवली नव्हती, दुसऱ्या एखाद्या ब्लॉगमध्ये दाखवावं म्हणून आता दाखवते मी तुम्हाला काय घेतलं आहे आणि खूप छान आहे. तर दिवसापासून मला घ्यायचं होतं, पण तो जो येलो मिरर होता तो मी घेतला होता, तर म्हटलं हा मी नंतर कधीतरी घेईन. स्वयंपाक वगैरे झालाय, फक्त भाजी बनवायची आहे. तर त्याच्या आधी म्हटलं थोडंसं तुमच्याशी बोलावं आणि नंतर मग बाकीचा स्वयंपाक करायला घेते. तर चला मग दाखवते तुम्हाला मी. हा मी आर्च मिरर घेतला आहे. तर हा असा आर्चमध्ये मिरर आहे, तर तो घेतलाय मी. बऱ्याच दिवसापासून मला घ्यायचा होता. तर त्या दिवशी मी होम सेंटरमध्ये गेलेली तर मला तिथे दिसला आणि मी लगेच घेतला आणि विचार पण नाही केला कोणत्या वॉलवर लावायचं काय. मला एका वॉलवरती फ्रेम लावायची होती, तर त्याच वॉलवरती सध्यासाठी मी आता हा आर्च लावते. जेव्हा मी फ्रेम बनवेल तेव्हा लावेलच. आणि कोणत्या वॉलवरती मी लावणार आहे आणि कसं दिसतंय ते पण तुम्हाला दाखवते. अशी मोल्डिंग बनवली आहे आणि दोन्ही लॅम्प लावले आहेत आणि मध्ये ही अशी जागा घे करून घेतली होती मी, फ्रेम मला लावायची होती. या रेक्टँगलमध्ये मला फ्रेम लावायची होती. तर आता मी हा मिरर लावते. मी इथे ड्रिल पण करून घेतला आहे लावण्यासाठी. हे दोन असे मी लॅम्प लावून घेतलेत आणि हे असं मोल्डिंग बनवलं आहे आणि मधली जी रिकामी जागा आहे ना, तर पहिले लावते आणि मग तुम्हाला दाखवते. तर मी लावून टाकला आहे. तर इथे दोन असे लॅम्प लावले आहेत आणि त्यांच्यामध्ये खूप डिस्टन्स आहे. तर हे रेक्टँगल जे आहे इथे मी मोल्डिंग त्यासाठी बनवून घेतलं होतं की जे जे आमचं जुनं घर होतं त्या घराचं आणि या घराचं फ्रेम बनवून कोलाजमध्ये मला लावायचं होतं. मी एसी पण लावला नाहीये आणि मला पाहिजे तसं घर अजून पूर्ण तयार नाही झालंय. तर ते पूर्ण रेडी झालं का मग मी त्याचा फोटो आणि फोटो आणि जे आम्ही आधी राहत होतो त्या घराचा फोटो, तर त्याचा कोलाज बनवून मी इथे लावेल. पण सध्या पुरतं मला काहीतरी लावायचं होतं, कारण की वॉल ना रिकामी रिकामी दिसत होती मला. तर त्या दिवशी मी होम सेंटरमध्ये गेली तर मला हे दिसलं आणि मी लगेच घेतलं. म्हटलं जेव्हा मी फ्रेम लावेल तेव्हा लावेल, पण सध्या मी आता काहीतरी लावते इथे. तो बरोबर त्या रेक्टँगलमध्ये बसला आहे आणि खूप सुंदर दिसतोय.
आणि ही वॉल कशी अशी खूप मोठी आहे, त्यामुळे हे दोन लॅम्पमध्ये आणि ह्या मिररमध्ये खूप डिस्टन्स आहे, तर त्यामुळे खूप सुंदर दिसते. आणि मी तुम्हालाही दाखवते जवळून. व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा. मी जेव्हा घरात एंट्री करते ना तर बंगल्यात आल्यासारखंच वाटतं. तर खरं तर मला तर फ्रेम कोणती लावायची हे मी आधीच ठरवलं होतं. तर जेव्हा घर घेतलं पण नव्हतं, पण तेव्हा मी ठरवलेलं की अशी मला एक फ्रेम बनवायची आहे. आधी ज्या घरात राहत होतो त्या घराचं आणि जेव्हा मी नवीन घर घेईल तर त्या घराची, तर दोन्ही कोलाजमध्ये बनवून मला फ्रेम लावायचं हे मी खूप आधी ठरवलं होतं, पण ते पण मी लावणारच आहे.
ही वॉल अशी दिसते आणि खूप सुंदर दिसते. कॅमेऱ्यापेक्षा असं समोर बघितलं तर अजून छान दिसते. फक्त तिथे ए सी नाही लावला आहे, त्यामुळे थोडंसं चांगलं वाटत नाही, पण ते लावून घेणार आहे. फक्त या वॉलचा जो कलर आहे तो मला जेव्हा लावला होता तेव्हाच आवडला नव्हता. मला चेंज करायचा आहे कलर, जेव्हा होईल तेव्हा होईलच, पण सध्या असं छान दिसतं. आर्चला बघूनच मला अंदाज आला होता की ते बरोबर त्या रेक्टँगलमध्ये बसून जाईल, तर छान बसलं पण आहे आणि खूप सुंदर दिसतंय. लिव्हिंग रूममध्ये खूप छान वाटतंय हे. तर बेडरूममध्ये वगैरे पण किंवा गॅलरीत तर अजून छान दिसतं, पण गॅलरी माझी छोटी आहे त्यामुळे मग मी म्हटलं इथे लावते. स्वयंपाक वगैरे माझा झाला आहे. चपाती बनवली आणि भात बनवला आहे आणि जी भांडी होती थोडीफार ती पण मी घासून घेतली आहे. चिकन बनवायचं आहे मला, तर संदीप बोलला मी येता येता ऑफिसवरून घेऊन येतो. तर चिकन मी शेवटी बनवते आणि मेथीची भाजी पण मी साफ करून ठेवली आहे. तर मी आज मेथी चिकन बनवते आणि ही भाजी मला खूप आवडते. असंच चिकन बनवते त्याच्यापेक्षा पण मला मेथीची भाजी टाकून खूप आवडतं, तर तुम्ही एकदा ट्राय करा. तेल घेतलं आहे आणि त्याच्यात मी दोन मोठे कांदे होते तर ते कापून घेतले आहे बारीक. तर ह्याला मसाला पण बनवायची गरज नाही आहे. तेलामध्ये कांदा छान परतून घ्यायचा आणि त्याच्यात मी दोन टमॅटो टाकते. तर माझे पप्पा आले होते तर त्यांनी गावावरून भाजीपाला आणला होता त्यांच्यासाठी, तर ते मलाही देऊन गेले. ते काही आणलं ना गावावरून तर मला ते देतातच, त्यांच्यासाठी आणलं तर. तर ते देऊन गेले आणि चिकूला पण घेऊन गेले. चिकूला आता जिम्नॅस्टिकला सुट्टी आहे तर तो राहील आठ एक दिवस. तर बोर झाला होता घरात, इथे काही लहान जास्त मुलं पण नाही आहे, तर तिथे छान तो खेळतो, खाली पण मोकळा आहे, तर तो आठ एक दिवस राहील.
तो नाही आहे म्हणून मला एकच भाजी बनवायची, नाही तर तो असला का चिकन वगैरे बनवलं का मला दुसरी भाजी बनवावी लागायची. तर आज फक्त चिकन बनवते. दोन टमॅटो मी बारीक असे चिरून घेते. मीठ टाकलं तर छान हे शिजून जातात आणि त्याची पेस्ट बनून जाते. एका साईडला मी पाणी घेतले आणि त्याच्यात मी मेथी टाकते. जरा वेळ मीठ टाकून भिजत ठेवते आणि नंतर मग स्वच्छ धुवून घेते. जोपर्यंत आपलं चिकन थोडंफार शिजून जाईल तोपर्यंत पाण्यातच ठेवते. आणि आलं लसणाची पेस्ट टाकते मी. असं एकदम लालसर कांदा होऊ द्यायचा, जास्त पण काळा नाही होऊ द्यायचा, नाही तर ते जळून जाईल मग. आणि मी हां मी ते जिरं पण टाकलं होतं. सुरुवातीला जिरं टाकलं आणि नंतर मग कांदा टाकला होता. तर आलं लसणाची पेस्ट पण संपली आहे, आता ती पण मला बनवायची आहे. म्हणजे बघा, एक काम संपलं का एक आहेच तयार. तर असं हा ब्लॉग कालचा आहे आणि लगेच मी आज अपलोड करणार आहे. तर कालच मी बनवलं होतं मेथी चिकन आणि कालच मी तुम्हाला आर्च पण दाखवला. तर तुम्हाला वाटेल की मी रेसिपी आधी कधी परत शूट केली असेल आणि नंतर मग मी आर्च दाखवते, तर नाही, हा एका दिवसाचा व्हिडिओ आहे. फक्त एवढंच की मी आंघोळ वगैरे करून चेंज केलं, कारण की संदीपला यायला उशीर झाला. फक्त भाजीच बनवायची होती आणि माझी बाकी सगळं कामं आवरून झालेली. तर म्हटलं तो येईल तेव्हा मग भाजी काय, चिकन पटकन शिजून जातं. तर म्हटलं मी आंघोळ वगैरे करून फ्रेश होते आणि नंतर मग भाजी बनवते. टमॅटो टाकले आहे मी आणि त्याच्यातच मी आता थोडंसं मीठ टाकते. तर मसाल्याचा डबा पण संपला आहे, तर ते पण मला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि त्याच्यात सगळे मसाले भरून घ्यायचं आहे. एकदा जर मसाल्याच्या डब्यात सगळं भरून असलं ना तर मग एकच डब्यातून मग पटापट भाजीत मसाले टाकता येतात. पण आता संपलं आहे, त्या त्यामुळे मी जारमधून मीठ वगैरे काढून घेते आणि एका प्लेटमध्ये सगळे मी मसाले पण काढून घेते. टमॅटो छान शिजले, मी झाकून ठेवले होते पाच मिनटं आणि आता त्याच्यात सगळे मसाले टाकते. लाल तिखट, धने पावडर, गरम मसाला, जिरे पावडर आणि थोडीशी हळद. तर मीठ मी एकदाच टाकले आहे, डबल टाकणार नाही आता. तर सगळं मसाले मी असे तेलात छान भाजून घेते आणि नंतर मग चिकन टाकते. थोड्या वेळ झाकून ठेवते तसंच. तर दुपारीच मी धने पावडर संपली होती तर ती मी वाटून घेतली आहे. धने पावडरचं पॅकेट पण भेटतं, पण मी आहे ना दोन पॅकेट धने आणते आणि कढईमध्ये भाजून घेते आणि मिक्सरला मग ग्राइंड करून घेते आणि मग तो मी स्टोअर करते काचेच्या बरणीमध्ये. तर त्याने पण भाजी खूप छान लागते धने असे भाजून घेतले तर. तर चिकन मी टाकलं आहे आणि थोड्या वेळ झाकून ठेवलं होतं मसाले टाकल्यानंतर. चिकन व्यवस्थित मिक्स करून घेते आणि झाकून ठेवते तसंच. लगेच मी पाणी नाही टाकणार आणि एकदम थोडं पाणी टाकणार आहे मी, कारण की मेथीला पण पाणी सुटतं. आणि जे चिकन होतं तर त्यातलेच एकदम नरमवाले जे पीस होते तर ते साईडला काढले होते, थोडे थोडेच होते, म्हणजे पाच सात पीस असे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले मी त्याचे. आणि त्याचं मी थोडंसं तेलामध्ये फ्राय केले होते, तर ते मी शूट नाही केलं.
आणि एका साईडला मी पाणी पण गरम करायला ठेवलं आहे. म्हणजे भाजी कोणती बनवली ना किंवा डाळ पण बनवली ना तर त्याच्यात गरम पाणीच टाकायचं, त्याने खूप छान टेस्ट येते. तर आता मी थोडंसंच पाणी टाकते आणि थोडंसं चिकन शिजू देणार आणि नंतर मग मेथी टाकणार. आणि खरंच तुम्ही एकदा ट्राय करून बघा, खूप छान लागते ही रेसिपी. मला असं पण चिकन आवडतं, पण मेथी टाकून मला खूप आवडतं. दहा मिनटानंतर मी परत एकदा बघून घेते चिकन कसं शिजलं आहे. आणि मेथी पण मी स्वच्छ धुवून घेतली आहे दोन तीन पाण्याने, तर ती मी आता मेथी पण टाकून घेते याच्यात. आणि आता मी पाणी वगैरे टाकत नाही आहे, मेथीला पण पाणी सुटतं, त्यामध्ये छान चिकन शिजून जाईल. मेथी चिकन छान शिजलं आहे आणि आता आम्ही लगेच जेवायला घेतो. खूप उशीर झाला आहे. आता मी किचन ओटा जेवणानंतरच सगळं क्लीन करते. स्वयंपाक जर लवकर झाला असेल ना तर मी जेवायच्या आधीच सगळं किचन क्लीन करून घेते. म्हणजे जेवल्यानंतर फक्त थोडीशी जी भांडी असतात ती घासून घ्यायची. पण आता उशीर झाला आहे त्यामुळे आता मी जेवून घेते आणि मग बाकीचं सगळं आवरते.
मी चपाती बनवली आहे आणि चिकनसोबत भाकरी छान लागते, पण मेथी चिकनसोबत चपाती छान लागते. इथे आहे मेथी चिकन, खूप मस्त झालेलं आणि गरम गरमच आहे आणि लगेच आम्ही जेवायला बसलो. आणि ह्याच्यात आहे भात आणि त्या टोपलीमध्ये आहे चपात्या. तर इथे चिकन होतं थोडंसं, तर बोनलेस चिकन नाही आहे, या चिकनमधलंच थोडंसं मी छोटे छोटे पीस करून घेतले होते आणि त्यांना थोडासा मसाला लावून आणि फूड कलर लावलं होतं आणि कॉर्नफ्लॉवर जे आहे ते टाकलं होतं. मिक्स करून तेलामध्ये डीप फ्राय केलं होतं, तर ते पण खूप छान झालेलं. आणि हे बघा मेथी चिकन खूप मस्त झालेलं, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. त्याला चिकन सिक्स्टी फाय म्हटलं तरी चालेल, पण मी बाहेर कधी खाल्लं नाही त्यामुळे मला माहिती नाही त्याची टेस्ट कशी लागते. मी घरी बनवलं आहे, त्याची पण रेसिपी मी तुम्हाला एखाद्या व्लॉगमध्ये दाखवेल. मला एका ताईने कमेंट केली होती आणि त्यांनीच वाटतं आधी पण एकदा कमेंट केलेली की रुटीन दाखव म्हणून, क्लिनिंग असेल किंवा मॉर्निंग रुटीन, इव्हिनिंग. तर मी ते आधी पण रुटीन शेअर केलं आहे, पण काही काही बोर होऊन जातात, तेच तेच काय दाखवते म्हणून. क्लिनिंग करणं, झाडू मारणं, फरशी पुसणं, डस्टिंग करणं, त्यामुळे मी शेअर नाही केलं. पण त्यांचं म्हणणं आहे की तू ते शेअर कर, आम्हाला आवडेल बघायला. मॉर्निंग रुटीनमध्ये तेच असतं, क्लिनिंग वगैरे, झाडू मारणं, फरशी पुसणं, डस्टिंग. आणि संध्याकाळचं रुटीनमध्ये देवपूजा आणि रात्रीचं जेवण वगैरे बनवायचं असतं. पण कोणी कोणी बोर होऊन जातं, तेच काय दाखवते, डस्टिंग करते, झाडू मारते, फरशी पुसते. तर ही तर रोजचीच कामं आहेत सकाळची. तर तुम्हाला आवडेल का बघायला मला नक्की सांगा. तर आवडत असेल तर मग मी मॉर्निंग रुटीन वगैरे पण शेअर करेल. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अजून एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.